साधारण काय कहाणी?
सव्वीस जून दोन हजार चोवीसची घटना आहे. खारघरमध्ये सोन्याचे बिस्किट तुम्हाला देतो असं सांगून आरोपींनी फिर्यादीसोबत फेसबुकवरती ओळख केली. दोघांची मोबाईल नंबर शेअर झाल्यानंतर त्यावर चॅटिंग झाली आणि त्याप्रमाणे तेरा लाख रुपये घेऊन स्वस्त दरात बिस्किट देतो म्हणून फिर्यादीला खारघरमध्ये बोलवण्यात आलं. त्या ठिकाणी फिर्यादी पोहोचले. पोलीस बतावणी म्हणून ते गाडीच्या खाली उतरले. फिर्यादीला किडनॅप करून तिकडनं ते घेऊन गेले आणि त्याच्याकडचे असलेले तेरा लाख रुपयाची रोख रक्कम लुटली आणि फिर्यादीला गाडीच्या बाहेर काढून त्यांनी टाकून ते तिथनं पळून गेले. तांत्रिक तपासावरनं आम्ही याच्यामध्ये टोटल सात आरोपी अरेस्ट केलेले आहे आतापर्यंत. गुन्ह्यात वापरलेली गाडी आणि गेलेली रोख रक्कम यापैकी काही रोख रक्कम ही पोलिसांनी आतापर्यंत जप्त करून बारा लाख एकोणतीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सातही आरोपींना बारा तारखेपर्यंत पोलीस कोठडी आहे. नमूदची जी कामगिरी आहे ती आमच्या क्राईम ब्रांचचे A C P Ajay Kumar Landge आणि सेंट्रल युनिटचे senior P I Sunil Shinde यांच्या टीमने कामगिरी केलेली आहे. की यापूर्वी पण आम्ही वारंवार सांगत आलो, कुठलीही गोष्टला जनतेने लालच लालच ज्या ठिकाणी त्यांना दाखवल्या जाते अशा लालचला त्यांनी बळी पडू नये. जी गोष्ट मार्केटमध्ये ज्या रेटला उपलब्ध आहे त्यापेक्षा जर कोणी कमी रेटला देत असेल किंवा ती इझिली अवेलेबल करून देत असेल तर त्या ठिकाणी शंभर टक्के आपली फसवणूक होणार आहे. हा एक ट्रॅप आहे, हा जनतेने ओळखावा व अशा कुठल्याही ट्रॅपला बळी पडू नये.